मंडळी, मीठ खाल्ल्यानं आपल्या जेवणाला चव येते खरी, पण ही चव जर सवयीपेक्षा जास्त झाली तर त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे तुम्हाला माहिती आहे का? तुमची आमची आजी, आई जेवणात वरून मीठ घेऊ नको असं नेहमी सांगते, पण का? त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? वरून एक्स्ट्रा मीठ घेतल्यामुळे नेमकं काय होतं? असं म्हटलं जातं की वरून मीठ घेणं हे अंमली पदार्थांचं सेवन करण्यापेक्षा डेंजर आहे, पण नेमकं का? याशिवाय असंही नेहमी म्हटलं जातं की जास्त मीठ खाल्ल्यानं हाय ब्लड प्रेशरचा त्रास होतो, पण कसा काय? याबद्दल तुम्हाला माहिती नसेलच. बाकी आपण मीठ खातो खरं, पण आपल्याला मीठ नेमकं आहे किती गरजेचं? नसेल माहीत तर काळजी करू नका. याच पांढऱ्या मिठाचं काळं सत्य आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, ही गोष्ट आहे पुण्यात राहणाऱ्या 50 पार केलेल्या सुरेशराव देशमुखांची. 2 वर्षांपूर्वीपर्यंत सुरेशराव एक आनंदी निरोगी आयुष्य जगत होते. त्यांना चटपटीत आणि चमचमीत खायला खूप आवडायचं. त्यांच्या जेवणातही मिठाचं प्रमाण जास्त असायचं आणि त्यांना नेहमीच त्यांच्या बायकोच्या हातचं बनवलेलं खमंग लोणचं आणि कुरकुरीत पापड जेवणात लागायचा. त्यांच्या दिवसाची सुरुवात बाहेरच्या तिखट मिसळ पावाने व्हायची. त्यांच्या जिभेला मिठाची इतकी सवय झालेली की बायकोने थोडे जरी मीठ कमी घातलं तरी त्यांना जेवण बेचव लागायचं. पण हळूहळू सुरेशरावांना काही गोष्टी जाणवू लागल्या. त्यांना थकल्यासारखं वाटायचं, अधूनमधून डोकेदुखीचा त्रास व्हायचा, पायाला आणि हाताला सूज यायची. सुरुवातीला त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं, पण जेव्हा एका रात्री त्यांना खूपच अस्वस्थ वाटू लागलं, श्वास गुदमरू लागला, तेव्हा त्यांच्या बायकोनं त्यांना डॉक्टरांकडे जाण्याचा आग्रह केला. डॉक्टरांनी सुरेशरावांची तपासणी केली आणि त्यांचा रक्तदाब मोजला. ब्लड प्रेशर एवढं वाढलेलं होतं की हायपर टेन्शनच्या धोक्याच्या पातळीवर होतं. डॉक्टरांनी त्यांना विचारलं, जेवणात मिठाचं प्रमाण कसं असतं? वरून थोडं थोडं मीठ घेता काय? सुरेशराव बोलले, हो घेतो, मिठामुळे चव येते जेवणाला. मग त्यावर डॉक्टर म्हणाले, सुरेशराव तुमचं ब्लड प्रेशर वाढले आणि तुमचं ब्लड प्रेशर इतकं वाढण्याचं मुख्य कारण आहे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी, विशेषतः तुम्ही वरून जे थोडं थोडं मीठ घेता ना ते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की डॉक्टरांनी नेमकंपणानं मिठाचंच नाव का घेतलं? मीठ आणि ब्लड प्रेशरचा काय संबंध आहे हे आपण पुढे जाणून घेणार आहोतच, पण त्या अगोदर आपल्याला मिठाची पार्श्वभूमी अगोदर जाणून घेतली पाहिजे. जसं की हे मीठ आलं कुठून, कधी आलं, त्याची जेवणात आवश्यकता कधीपासून भासू लागली, मीठ म्हणजे नेमकं असतंय काय? तर बघा, आपल्या जेवणाला चव देणारं पण शरीरासाठी आवश्यक असलेलं खनिज म्हणजेच मीठ.
पण तुम्हाला माहिती आहे का हे मीठ नेमकं आलं कुठून, ते कसं तयार होतं आणि प्राचीन काळी लोक मीठ कसं मिळवत होते? तर बघा, मीठ हा माणसाच्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. हजारो वर्षांपूर्वी लोकांनी मीठ केवळ चवीसाठी नाही तर अन्न टिकवण्यासाठी सुद्धा वापरायला सुरुवात केली होती. इसवी सन पूर्व 6000च्या सुमारास चीनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मीठ बनवण्याचे पुरावे मिळाले. प्राचीन इजिप्तमध्ये लोक समुद्राच्या पाण्यातून मीठ काढायचे आणि ममी म्हणजेच मेलेला मृतदेह जतन करून ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. यासोबतच रोमन साम्राज्यात मीठ एवढं मौल्यवान होतं की सैनिकांना सॅलरी म्हणजेच पगार मिठाच्या रूपात मिळायचा. म्हणूनच इंग्रजी शब्द सॅलरी हा सॉल्ट या शब्दावरून तयार झाला आहे. भारतातही मिठाचा मोठा इतिहास आहे. गांधीजींचा दांडी मार्च हा तर मिठाशी जोडलेलं एक ऐतिहासिक आंदोलन आहे. मिठाचा सत्याग्रह सगळ्यांना माहीत असेलच. ब्रिटिश सरकारनं मिठावर कर लावल्यानं गांधीजींनी मिठाच्या हक्कासाठी या मोर्चाची सुरुवात केली होती. आता मीठ कसं तयार केलं जातं तुम्हाला माहीतच आहे, पण तरीही सांगतो. समुद्राचं पाणी मोठ्या तलावात साठवलं जातं. त्यानंतर हे पाणी सूर्याखाली ठेवलं जातं. मग सूर्याच्या उष्णतेमुळं पाण्याची वाफ बनून उडून जाते आणि मग पाणी वाफेनं उडाल्यावर तलावात मिठाचे पांढरे स्फटिक म्हणजेच क्रिस्टल्स दिसतात. हे स्फटिक म्हणजेच असतं मीठ. तयार झालेलं मीठ कामगार कुदळ किंवा फावड्याने गोळा करतात. नंतर ते उन्हात पसरून वाळवलं जातं. वाळवलेलं मीठ स्वच्छ पाण्याने धुतलं जातं. त्यातली माती आणि अशुद्ध घटक काढले जातात. शुद्ध मिठात आयोडीन मिसळलं जातं, कारण आयोडीन शरीरासाठी आवश्यक असते. मग ते मीठ पिशव्यात भरून विक्रीसाठी बाजारात पाठवलं जातं. मंडळी, BBC मराठीच्या एका वृत्तात अमेरिकेतल्या रटगर्स विद्यापीठाचे न्यूट्रिशनल सायन्सचे प्राध्यापक पॉल ब्रेस्लिन म्हणतात की मीठ आयुष्यात अतिशय महत्त्वाचं आहे. विशेषतः पेशींसाठी ते अतिशय महत्त्वाचं ठरतं. यामध्ये सर्व मज्जातंतू, मेंदू, कणा आणि सर्व स्नायूंचाही समावेश होतो. मीठ हे त्वचा आणि हाडांसाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र योग्य प्रमाणात मिठाचं सेवन केलं नाही तर आपला जीवही जाऊ शकतो, असा इशारा सुद्धा ते यावेळी बोलताना देतात. सोडियमच्या अभावामुळं हिपोन्ट्रेमिया होऊ शकतो. त्यामुळं भ्रमिष्टपणा, उलट्या येणं, चिडचिडेपणा होणं, कोमा यासारखी गंभीर परिस्थिती सुद्धा उद्भवू शकते. योग्य प्रमाणात खाल्लेलं मीठ हे शरीरातल्या पाण्याचं संतुलन राखतं, ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतं. आयोडीनयुक्त मिठामुळं थायरॉइड ग्रंथींचं संरक्षण होतं. मीठ शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स संतुलन ठेवतं. मिठामुळे पचनक्रिया सुद्धा सुधारते. नस आणि स्नायूंची कामं सुधारतात. मग इतके सगळे फायदे जर मीठ खाल्ल्यानं होत असतील तर मग मीठ आरोग्याला हानिकारक कसं काय? आता यावर तज्ज्ञांचं म्हणणं काय जाणून घेऊया. तर बघा मंडळी, आपल्या शरीराला मिठातलं सोडियम आवश्यक आहे. पण तेच जर आपण जास्त मीठ खाल्लं आणि आपल्या शरीरात जास्त सोडियम गेलं तर ब्लड प्रेशर वाढतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण असं का? तर त्याचं उत्तर आहे, जेव्हा आपण जास्त सोडियम घेतो तेव्हा शरीरात जास्त पाणी टिकून राहतं, कारण मिठातलं सोडियम हे जास्त पाणी धरून ठेवतं. हे अतिरिक्त पाणी रक्तवाहिन्यांवर दाब आणतं आणि यामुळेच रक्तदाब वाढतो आणि हृदयाला जास्त मेहनत घ्यावी लागते. यालाच सोडियम रिटेन्शन इफेक्ट असं सुद्धा म्हणतात. यामुळे काही काळानं थकवा, डोकेदुखी, हृदयविकाराचा धोका वाढतो. आता जर तुम्हाला आधीच हाय ब्लड प्रेशर असेल तर जास्त प्रमाणात मीठ घेतल्यानं तो आणखी वाढू शकतो. त्यामुळे तुम्ही घेत असलेल्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या आपोआप प्रभावीपणे काम करणार नाहीत. तुमचा उच्च रक्तदाब कमी करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे सोडियमचं म्हणजेच मिठाचं सेवन कमी करणं, ज्यामुळे तुम्हाला खूप फरक दिसून येईल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्यानं अनेक आरोग्य समस्या उद्भवतात आणि बऱ्यापैकी एक म्हणजे हाय ब्लड प्रेशर. पण फक्त ब्लड प्रेशरच नाही तर मीठ तुमच्या किडन्यांवर सुद्धा परिणाम करतं. आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की किडन्या आणि मूत्रपिंड तुमच्या शरीरातले टाकाऊ पदार्थ म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर काढून टाकण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात आणि हाय ब्लड प्रेशर मेंटेन करायला सुद्धा मदत करतात. पण तुम्ही जर जास्त मीठ खाल्लं तर किडन्या त्यांचं काम करायला असक्षम होतात. त्यामुळे मग तुमचं ब्लड प्रेशर वाढतं, किडन्यांच्या रक्तवाहिन्यांवर ताण येतो आणि परिणामी मूत्रपिंडाचा आजार होतो. मग आता प्रश्न आहे की मीठ नेमकं खायचं किती? तर बघा, जागतिक आरोग्य संघटनेनं दिलेल्या माहितीनुसार आपल्या जेवणात नियमितपणे 5 ग्रॅम म्हणजे जवळपास 1 चमचा मीठ असणं आवश्यक आहे. त्यात 2 ग्रॅम सोडियम असतं. जागतिक पातळीवर बोलायचं झालं तर लोक सरासरी 11 ग्रॅम मिठाचं सेवन करतात. त्यामुळे हृदयरोग, गॅस्ट्रिक कॅन्सर, ऑस्टिओपोरोसिस, लठ्ठपणा आणि किडनीच्या विकारांचा धोका वाढतो. जागतिक आरोग्य संघटनेचा अंदाज आहे की अतिरिक्त प्रमाणात मीठ खाल्ल्यामुळं दरवर्षी अंदाजे 18.9 लाख लोकांचा मृत्यू होतो आणि सध्या जगात जवळपास 1 अब्ज लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे. पण सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या भारतीय आहारात आधीच मिठाचं प्रमाण भरपूर असतं, म्हणजे चिप्स, पापड, लोणची, सॉसेस, पॅकेट स्नॅक्स या सगळ्यात हिडन सॉल्ट असतं आणि त्यामुळे आपलं मिठाचं दररोजचं सेवन दुप्पट होतं. आता मगाशीच सांगितल्याप्रमाणे जागतिक आरोग्य संघटना सांगतं की दिवसाला 5 ग्रॅम मीठ म्हणजे अर्धा चमचा किंवा 1 चमचा मीठ तुम्हाला पुरेसं आहे. पण भारतात सरासरी माणूस दररोज 10 ते 12 ग्रॅम मीठ खातो, म्हणजेच आपल्या नेहमीच्या ठरलेल्या प्रमाणापेक्षा दुप्पट. आता यावर आयुर्वेद काय सांगतं? तर आयुर्वेदात मिठाला लवण रस म्हटलंय. लवण रसाचे काही गुणधर्म सांगितलेत, जसं की उष्ण, तीक्ष्ण आणि स्निग्ध, म्हणजे उष्णता वाढवणारा आणि शरीरातील जलधारणेचं प्रमाण वाढवणारा. आयुर्वेद सांगतं की मिठाचं प्रमाण कमी ठेवा. समुद्री मिठाऐवजी सैंधव मीठ म्हणजेच सौम्य लवण वापरावं आणि आहारात ताजं अन्न, तूप, फळं व संतुलित मसाले असावेत.
तर मग आता ब्लड प्रेशर मेंटेन ठेवायला आपण काय केलं पाहिजे? तर बघा, मिठाचं प्रमाण पूर्णपणे बंद नाही, पण किमान मर्यादित ठेवलं पाहिजे. स्वयंपाकात वरून थोडं थोडं मीठ घेणं टाळा. चव वाढवण्यासाठी लिंबू, कोथिंबीर, मसाले वापरा. प्रोसेस्ड फूड, चिप्स, लोणची, सॉसेस खाणं टाळा. शक्यतो ताजे पदार्थ खा, ज्यात मिठाचं प्रमाण तुमच्या नियंत्रणात असेल. पॅकेजिंग केलेले फास्ट फूड टाळा. दररोज ब्लड प्रेशर तपासा. पुरेसं पाणी प्या. व्यायाम करा. एकूणच मीठ तुमच्या जेवणाची चव वाढवतं, पण जर तेच मीठ जास्त झालं तर आरोग्याची चव बिघडते. त्यामुळं प्रमाणात मीठ खा आणि तुमचं आयुष्य गोड, हलकं आणि निरोगी बनवा. तर म्हणजे ही व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं? जेवणातलं मिठाचं प्रमाण खरंच कमी करायला हवं ना? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.